नमस्कार, मी सविता पाटील. तर बघा, आज पण भरपूर कैरी आणलेली आहे मस्त लोणचंसाठी. कैरीचं लोणचं बनवायचं आहे, तर मला भरपूर ऑर्डर असतात. तर आपल्या आता लोणचंसाठी सुरुवात झालेली आहे. तर इकडे पण घेतलेली मी कैरी बघा, तरी थोडी इकडे बघा खूप छान अशी मस्त मोठी साईज भेटलेली आहे. तर खूप छान कैऱ्या होत्या आणि विषय म्हणजे गावातच भेटल्या त्या. तर खूप छान अशी कैरी भेटलेली आहे मस्त. तर आता तुम्ही पटकन पटापट ऑर्डर टाका आणि माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी अकरा पंच्याऐंशी साठ सत्तर. आणि आपलं स्पेशल असं खानदेशी पद्धतीचं घरगुती असं लोणचं राहतं. आणि आज चालू आहे लोणच्याची तयारी. तर खानदेशी पद्धतीचं लोणचं तयार करते मी मस्त. तर इकडे बघा, मी तिखट अगोदरच दळून ठेवलेलं होतं, पण त्याच्यात लसूण मी ॲड केलेला नव्हता, म्हणून आता लसूण दळते मी या तिखटमध्ये. लसूण टाकल्यामुळे खूप छान अशी चव येते लोणच्याला. आणि आपल्या ग्रामीण भागातलं आपण जसं लोणचं तयार करतो त्याच पद्धतीने आज लोणचं तयार करणार आहे मी. आणि भरपूर मोठी ऑर्डर आलेली आहे आज लोणच्याची. तर इथे मी तिखट वगैरे दळून दळते, तेल मीठ सगळं मी रेडी करून ठेवलेलं आहे. इकडे मसाला लागणार आहे आपला सगळा. आणि तिकडे दिनू पण बघा, दिनू पण कैरी धुतोय. तर बघा, मी सगळं साहित्य मिक्सरमध्ये असं बारीक करून घेतलेलं आहे, नॉर्मल बारीक केलेलं आहे, जास्त नाही. तर इकडे बघा, मी इथं मोहरी घेतल्या होत्या. तर मोहरीसुद्धा मी असं नॉर्मल अशा मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. थोडं नॉर्मल पीठ केलेलं आहे, जास्त नाही. तर इकडे मीठ घेतलेलं आहे मी आणि इकडे सगळं साहित्य घेतलेलं आहे. हळद पावडर आहे, हिंग आहे, मेथी पण अशी नॉर्मल बारीक करून घेतलेली आहे, धने पण नॉर्मल असे दळून घेतलेले आहेत मी मिक्सरमध्ये, काळे मिरी घेतलेली आहे, दालचिनी, इकडे हिरवी मिरे घेतलेले होते, बडीशोप, लवंग लवंग घेतलेली आहे, तिखट, तेल. आता आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे कैरीच्या लोणच्यासाठी. तर आता आपण अगोदर तेल गरम करून घेऊ.
तर इकडे बघा मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे मस्त. आणि जे आपल्या ग्रामीण भागात जे आपण लोणचं बनवतो त्याच पद्धतीने मी आज लोणचं बनवणार आणि ही रेसिपी माझ्या आईची आहे. तर आईने मला जसं जसं साहित्य सांगितलं होतं मी तसं तसं त्याप्रमाणे घेतलेलं आहे. तर आता आपण अगोदर लोणच्यासाठी मसाला तयार करून घेऊ आपण. तर तेल गरम होतं आहे तोपर्यंत आता आपण या तगारीमध्ये मसाला आपण पूर्ण पसरून घेऊ. तर मी अगोदर खाली मीठ टाक टाकून घेते, पूर्ण असं पसरून घ्यायचं आहे. अगोदर मसाला जर तयार केला नाही तो थंड व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी मी अगोदर मसाला तयार करून घेते, नंतर मग आपण कैरी फोडणार आहोत. तर अगोदर मी तो मीठ घेतलेलं आहे. मीठ नंतर आता मोहरी टाकून घ्यायची आहे. हे सुद्धा छान असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे एक जीव व्हायला पाहिजे सगळा मसाला पूर्ण. त्याच्यामध्ये आता तिखट तिखटसुद्धा मी लसूण टाकून असं दळून घेतलेलं आहे. हळद पावडर मी नंतर घालणार आहे. आता जो मसाला घेतला आहे हा सुद्धा पूर्ण टाकायचा आहे. आणि मी लोणचं सुद्धा विकते, तरी सद मला मोठी ऑर्डर भेटलेली आहे. तरी ऑर्डरच मी एका जणाला द्यायची, तर ती ऑर्डरच बनवते. पूर्ण असं पसरून घ्यायचं ते सुद्धा. इथं मेथी घेतलेली आहे आणि हिंग. तर पूर्ण मसाला मी असा एकत्र टाकून दिलेला आहे आता मस्त. आणि आता याचा मसाल्याचा आपल्याला खार तयार करायचा आहे. तर मी हळद पावडर फक्त नंतर टाकणार आहे, तेल टाकल्यानंतर. अगोदर जर टाकलं तर तेलामध्ये ती करपू शकते हळद, आणि करपल्यामुळे लोणच्याचा कलर जो असतो तो काळपट येतो, त्याच्यामुळे मी हळद नंतर टाकणार आहे. इकडे तेल छान असं गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर तेल छान असं गरम झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता मी फक्त दोन मिनटं असंच राहू देणार आहे गॅसवरती. थोडं दोन मिनिटांनंतर आपण तेल मसाल्याला टाकायचं आहे. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, आता आपण तेल टाकून घेऊ. आता तेल खूप गरम आहे म्हणून थोडं सांभाळूनच उचलावं लागेल.
आता पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. एकच नंबर झालेला आहे मस्त, खूप छान झालेला आहे मसाला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा खूप छान लोणच्यासाठी मसाला तयार झालेला आहे आता आपला. आता हे फॅनमध्ये ठेवायचं आपल्याला एक ते दीड तास फॅनमध्ये थंड करून घ्यायचे. आता मसाला थंड होईल तोपर्यंत आता आपण कैरी फोडून घेऊ. तर बघा दिनेशने अगोदरच कैऱ्या धुवून ठेवलेल्या होत्या, पण तरी आपण एका कापडने स्वच्छ पुसून घेऊ, कारण नॉर्मल जर ओली राहिली तर स्वच्छ कोरडी करून घ्यायची. आणि जो देठचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे पूर्ण काढून घ्यायचा आहे हा भाग. म्हणजे आपलं जे लोणचं आपण तयार करतो त्या लोणच्याला बुरशी नको यायला म्हणून, जर हा भाग तुम्ही नाही काढला तर लोणच्याला बुरशी येऊ शकते, म्हणून स्वच्छ करून घ्यायचं. आणि आता आपले याचे काप करून घ्यायचे कैरीचे. तर मी आता अशाच प्रकारे पूर्ण कैरी पुसून घेणार आहे. वा, एकच नंबर. तर आम्ही थोडे काप मोठेच ठेवणार आहोत, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच ठेवा. तर बघा मी अशा प्रकारे ठेवणार आहे.
ठीक आहे ना.
तर बघा अशा प्रकारे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत मस्त कैरीचे, आणि मला मदत करतायत दिनेशचे पप्पा. तर अशा प्रकारे आता आपल्याला छान असं खानदेशी लोणचं तयार करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे कैरी फोडून स्वच्छ पुसून घेतलेली मी. आता आपण लोणचं तयार करून घेऊ. आता तिकडे बघा आपण अगोदरच मसाला तयार करून घेतलेला होता लोणचांचा, आणि त्याच्यात आपण हळद टाकलेली नव्हती. तर बघा आता आपण हळद मिक्स करून घेऊ अगोदर.
आता परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाला पण थंडगार झालेला आहे. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचे. तर आता आपण लोणचं तयार करून घेऊ. तर आपण थोडा थोडा खार घ्यायचा आहे. इकडे मी या मसाल्यामध्ये आता आपल्याला एक कैरीचे तुकडे टाकायचे आणि पूर्ण आता छान असं मसाला पूर्ण लावून घ्यायचा आहे कैरीला. अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि इकडे मी बरण्या घेतलेल्या त्या प्लास्टिकच्या, त्याच्यात भरायचे आपल्याला. तर मी आता पूर्ण लोणचं असंच भरून घेणार आहे. आणि आपलं जे लोणचं आहे ते पूर्ण घरगुती पद्धतीने बनवलेलं आहे. जसं आपण स्वतः घरला बनवतो त्याच पद्धतीने केलेलं आहे मी. तर आम्ही हे लोणचं घरपोच देतो कुरिअरच्या साहाय्याने. जर तुम्हाला लागलं तर तुम्ही मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर ऑर्डर टाकू शकता. तर माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी अकरा पंच्याऐंशी साठ सत्तर, हा माझा नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर. तुम्ही याच्यावर मला मॅसेज टाकू शकता आणि आम्ही कुरिअरच्या सहाय्याने घरपोच ऑर्डर देतो.
तर बघा किती छान झालेलं आहे लोणचं आपलं तयार झालेलं आहे मस्त. आणि बघू शकता तुम्ही तेल खूप छान सुटलेलं आहे मस्त. खाली बघा तेल सुटलेलं आहे. तर आज अशा प्रकारे मी कैरीचं लोणचं तयार केलेलं आहे. आणि तुम्हाला जर हवं असेल खानदेशी पद्धतीचं लोणचं जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पटापट ऑर्डर टाका. तर माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी अकरा पंच्याऐंशी साठ सत्तर आणि अजून एक माझा नंबर आहे दुसरा सत्त्याण्णव तीस अकरा तीस पन्नास. तर तुम्ही आम्हाला या नंबरवरती संपर्क करू शकतात किंवा मेसेज पण करू शकतात. तर तुम्हाला कुरिअरने घरपोच मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कैरीचा लोणचाचा जर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.